आज माझ्या पप्पांनी हे ऑर्डर केलेलं, ह्याच्यामुळं आज आईशी विचारून मी हे घेतलं. आणि आता चला तर आम्ही फोडूया हे.
नको पूर्ण कागद.
हे बघा, आता आला आहे पुठ्ठा. आता हे कसं, आई, मम्मी, कैची घेऊन ये. आता हे असे आपल्याला कैचीनी पाडायचंय.
इथं टेप पाड ना.
USB recorder हे मागवलं होतं 320 रुपयाचं. तर आत्ता parcel आलेलं आहे आणि ते parcel आपण फोडलेलं आहे. आता अजून ते व्यवस्थित बघूया parcel फोडून.
याला ऑन कसं करायचं?
ते मोबाईलच्या ह्याच्यामध्ये लावायचं असतं. हे बघा, हे मोबाईल USB recorder आहे. हे मोबाईलच्या याच्यामध्ये मेमरी, परत केबल वगैरे लागू शकते. इथे मोठी मेमरी लागू शकते. तर ह्याच्या माध्यमातून आपण जे रेकॉर्ड केलेल्या मेमरीमध्ये गोष्टी असतील त्या आपण हे करू शकतो. रेकॉर्ड वगैरे करून मेमरीमध्ये टाकून ते परत आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतो. तर चला, आपण इकडेच व्हिडिओ थांबूया.